नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. या पाच लोकांना स्वामी कधीच पावत नाही. कितीही उपाय केले तरी देव त्यांना कधीच पावत नाही. तर असे कोण लोक आहेत? या पाच लोकांना स्वामी कधीच पावत नाही. कितीही देवदेव केलं, कितीही उपाय केले तरी कधीच स्वामी त्यांच्यावर कृपा करत नाही. स्वामी प्रिय भक्त हो, देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक उपाय करतात. मात्र काही लोक तर असे असतात की ज्यांनी किती जरी देवदेव केला, कितीही उपाय केले तरी देवासमोर नाक रगडलं तरी देव त्यांना पावत नाही. ते आज आपण हेच पाहणार आहोत. आणि काही काही लोक इतके भाग्यवान असतात की देवाचं साधं नामस्मरण जरी केलं तरी देव त्यांना प्रसन्न होतं. आणि काही लोक इतके अभाग्य असतात की त्यांचं कर्म तसं असतं की त्यांना देव प्रसन्न होत नाही. तर ते अशा प्रकारच्या चुकीची कामं करतात की ज्यामुळे देव त्यांना कधीच प्रसन्न होत नाही. चला तर मग पाहूया की असे पाच लोक कोणते आहेत. पहिला, जे लोक दुसऱ्यांचं वाईट विचार करतात, म्हणजेच दुसऱ्यांचं वाईट व्हावं, दुसऱ्यांचं कधी चांगलं होऊच नये असं ज्यांना वाटतं ते दुसऱ्याला कमी लेखतात, गर्व अभिमान करतात, चालता बोलता समोरच्या व्यक्तीचा अपमान करतात, फक्त स्वतःच्या भल्याचाच विचार करतात, आपलंच चांगलं व्हावं, लोकांचं चांगलं होऊच नये. आणि त्यामुळे अशा लोकांना देव कधीच प्रसन्न होत नाही, त्यांना देव कधी पावतच नाही. म्हणूनच नेहमी दुसऱ्यांच्या हिताचाही विचार करावा. गोरगरिबांचा विचार आपण केला तर देवसुद्धा आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. मात्र स्वार्थीपणाने फक्त स्वतःच्याच भल्याचा विचार करतो जो व्यक्ती, त्याला देव कधीच पावत नाही. दुसरी गोष्ट, जे लोक आपल्या आईवडिलांचा अपमान करतात, आईवडिलांचा छळ करतात, अशा लोकांना देव कधीच प्रसन्न होत नाही. त्यांना देव कधी पावत नाही, कधीही माफ करत नाही. कारण आईवडिलांमध्ये पण परमेश्वराचा वास असतो. ज्यांनी आपल्याला उभं राहायला शिकवलं, ज्यांनी आपल्या आपल्याला आपल्या पायावर उभं राहण्याची ताकद दिली, आपल्याला बोलायला शिकवलं, अशा परमेश्वरासारख्या आपल्या आईवडिलांना जे लोक छळतात, अपमान करतात, त्यांना अपमानास्पद वागणूक देतात, अशा लोकांना देव कधीच पावत नाही. अशा लोकांच्या घरचा पैसा, संपत्ती पण लवकर संपते आणि ते लोक लवकर दरिद्री होतात.
तिसरी गोष्ट, ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान ठेवला जात नाही, आपला धर्म असं सांगतो की ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा केली जाते, त्यांचा मान सन्मान केला जातो, त्याच ठिकाणी ईश्वराचा वास असतो. माता लक्ष्मी त्या ठिकाणी नेम नक्की वास करते. ज्या ठिकाणी स्त्रियांचा मान राखला जातो अशा घरात सदैव सुख शांती नांदत राहते. आणि अशा काही घरांमध्ये ज्या ठिकाणी स्त्रियांना योग्य मान दिला जात नाही त्यांची नेहमी अपमानास्पद वागणूक होते, छळ होतो. मग ती स्त्री तुमच्या घरातील असू द्या, तुमची बायको असू द्या किंवा तुमची बहीण आई असू द्या, कोणत्याही रूपात ज्यावेळी तिचा छळ होतो त्यावेळी त्या घरामध्ये लक्ष्मी घरातून निघून जाते. चौथा, घरामध्ये अन्नदेवतेचा अपमान होतो. अन्नदेवतेचा अपमान म्हणजे अन्नाचा अपमान. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपल्या धर्मामध्ये आपल्याला सांगितलं आहे. अन्न हे योग्य प्रमाणातच शिजवावं आणि ते खाताना पण आपल्या ताटामध्ये अन्न शिल्लक राहणार नाही याची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. जे लोक अन्नाचा अपमान करतात, आपल्या ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवतात, अन्न जास्त शिजवलं जातं की नंतर मग ते वाया जातं, म्हणजे अन्न आपण कचरापेटीमध्ये फेकून देतो. अशा घरामध्ये जे लोक अन्न फेकतात अशा घरामध्ये एक ना एक दिवस दारिद्र्य नक्की येतं. पाचवी गोष्ट, जर आपण म्हणजे इमानदारीची साथ सोडून म्हणजे न्यायाची साथ सोडून अन्यायाला साथ जर तुम्ही देत असाल, अन्यायाच्या मार्गाने जर चालत असाल, गरिबांवर तुम्ही अत्याचार करत असाल, तुमच्याकडे एखादा गरजू व्यक्ती आला तर तुम्ही त्याची मदत न करता जर तुम्ही त्याचा अपमान करत असाल तर एखादा व्यक्ती समजा अपंग व्यक्ती आहे, त्याच्या अपंगत्वाची तुम्ही खिल्ली उडवत असाल, ते अतिशय निंदनीय प्रकारचं कृत्य आहे, घोर पाप आहे आणि त्याची शिक्षा एक ना एक दिवस कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला भोगावीच लागते. आणि म्हणून या पाच प्रकारचे जे लोक असतात त्यांना देव कधीच प्रसन्न होत नाही आणि त्यांना देव कधी पावतही नाही. म्हणून नेहमी चांगलं कर्म करावं. त्यामुळे चांगलं कर्म केलं तर देव पण आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यावर नेहमी देवाचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहतो. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.